हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो रात्री जे आहे मिक्स डाळीचे डोसे केले होते आणि मुलांना खूप आवडले पण ते. पण मुलांना जे आवडतं ते मुलांच्या पप्पांनाही आवडतं असं काही नाही आमच्याकडे. मुलांच्या पप्पांना खायचे होते अप्पे आणि जेव्हा मिक्स डाळीचे अप्पे बनवते ना मी तेव्हा बॅटर सेम असतं. सो त्यामुळे म्हटलं लगेच ठीक आहे, व्हेजिटेबल चॉप केलेत. खरं तर व्हेजिटेबलमध्ये आज माझ्याकडे कांदा आणि कोथिंबीरशिवाय दुसरं काहीही नव्हतं. बीट होतं, सो मग मी बीट टाकून दिलं. टोमॅटो हवं होतं यामध्ये, मला गाजर हवं असतं, पण ते काहीच नव्हतं, म्हणून म्हटलं चला जे आहे तेच टाकूयात. आणि बघा ना, बीट टाकल्यामुळे काय मस्त कलर आलेला आहे. माझा पिहू जर आता घरी असता ना तर अगदी उड्याच मारायला लागला असता, कारण अगदी ती स्ट्रॉबेरी आईस्क्रीम असते ना किंवा आपलं व्हिप क्रीम असतं तसंच दिसत होतं हे. चला बॅटर बनवून तयार आहे माझं आणि आता पहिले अप्पे लावायला ठेवते, नंतर चटणी बनवते, कारण अप्पे ना म्हणजे बनायला जरा वेळ घेतात. आणि चटणीचं विचाराल तर बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे मी. फक्त शेंगदाण्याची, आपलं कोथिंबीर भरपूर, पुदिना आणि निंबू वगैरे पिळून कोथिंबीर वगैरे टाकून जे आहे मी चटणी सिम्पल सिम्पल बनवत असते. माझी मम्मीनं सेम असंच वाटण करते, पण त्याला फोडणी देते, तीही चटणी खूप छान लागते. पण म्हणजे सोप्यात सोपी कामं करायचा माझा प्रयत्न असतो, त्यामुळे फोडणी बिडणी देत काय मी बसतच नाही. आणि पुन्हा फोडणी म्हटलं म्हणजे एक्स्ट्राचं तेल आलंच, सो तेलही अवॉइड होतं आणि जी रिअल चव असते ना चटणीची तीही आपल्याला मिळते. सो अशा प्रकारे जी आहे माझी इथे चटणी पण बनवून तयार आहे आणि सोबतच अप्पे पण बनवून तयार आहेत. आता गरमागरम साहेबांना सर्व करते. अप्पे गरम गरमच छान लागतात, थोडेही थंड झाले ना की मग ते तोंडातच फिरतात, म्हणजे असं मला तरी वाटतं बरं का, प्रत्येकाची चॉईस असते. आणि साहेबांना ना अप्पे द्यायला गेले तर त्यांचं काय म्हणणं की माझ्याजवळ बस, माझ्याजवळ बस म्हणजे काही नाही बरं, इकडच्या तिकडच्या गप्पा टप्पा करायच्या असतात. आणि दररोज जेव्हा आम्ही सोबत ब्रेकफास्ट करतो तेव्हा आमचा हाच रुटीन असतो, बोलता बोलता जे आहे ब्रेकफास्ट करायचा. पण माझं कसं असतं, माझी कामं पडलेली असतात, सो ती मला आवाज देत असतात, त्यामुळे मी पटपट पटपट ब्रेकफास्ट करते आणि जे आहे माझ्या कामाला लागते. पण आज मी तेही त्यांच्याजवळ बसले नाही, कारण माझे कामं होते. शिवाय आज श्रावण सोमवार आहे, माझा तर उपवास होता ऑब्वियसली, आणि सो शिवाय मला सर्व कामं आटपून पूजाही करायची होती.
सो त्यांचं काय, तू घरीच तर असते तरी तुला थोडाही वेळ नाही, इतकी बिझी कुठे असते ना काय ना ऑल that thing, त्यांचं बोलणं चालू झालं. आणि मी तिथनं पटकन उठले आणि ताळकन किचनमध्ये <laughs> चालून आले, कारण मला माहीत होतं ती मी जर तिथे आता एक सेकंद जरी थांबले की मग आमची आर्ग्युमेंट होईल. आणि इतका पवित्र महिना श्रावण महिना, त्यातला पहिला सोमवार माझी पूजा आहे आणि मला खरंच दिवसाची सुरुवात अशी आर्ग्युमेंटने करायची नव्हती. आजचा दिवस मला छान फ्रेश राहायचं होतं, मनापासून पूजा अर्चा करायची होती, म्हणून ती आर्ग्युमेंट मी तिथेच सोडली. खरं सांगू का, असं कोणी म्हटलं ना घरीच असते तरी बिझी कशी काय असते, तर माझ्या डोक्यात जातं, मग ते कोणीही असो, मी लगेच त्याला उत्तर देत असते. पण आज म्हटलं नको नको स्नेहा नको, चल भरपूर कामं आहेत त्याकडे लक्ष दे. सो पटपटपट किचनमध्ये आली आणि हे बॅटर होतं काही, म्हणजे फक्त 3 अप्प्यांचं बॅटर होतं. लावू का नको, लावू का नको असं माझ्या डोक्यात होतं, कारण असं वाटलं विनाकारण गॅस खूप वेस्ट होतो 3 अप्प्यांसाठी. मग विचार केला जाऊ दे, हे बॅटर तरी वेस्ट होईल की नाही, त्यापेक्षा लावूनच देते, कारण म्हणजे अन्न वाया गेलेलं खरंच मला आवडत नाही. आणि बघा ना किती छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आपलं डोकं काम आपल्याला डोक्याने काम करावं लागतं. आपले हातपाय सतत चालू असतात दिवसभर, सकाळपासून रात्री झोपेपर्यंत काम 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 आणि कामच. तरीसुद्धा घरच्यांनी जर असा प्रश्न केला ना खरंच घरीच असते आणि बिझी कशी काय, कुठे बिझी असते, काय करते, तर खूप चिडचिड होते. पण आज तुम्ही बघताय माझ्या चेहऱ्यावर स्माईल आहे आणि हे सर्व आजच्या दिवसाचा खरं तर परिणाम आहे म्हटलं तरी चालेल. आज श्रावण सोमवार आहे, इतका पवित्र दिवस आहे, छान पूजा अर्चा करायची आहे आणि या कल्पनेनंच मस्त असं फ्रेश फ्रेश वाटतं, अगदी मन प्रसन्न राहतं. आणि त्याच प्रसन्न मनाने मी भांडेही घासले, कपडेही धुतलेत, म्हणजे सर्व कामं आटोपलेत मी क्लिनिंगसहित. त्यानंतर पूजा करायला बसले. बघा आधी जर पूजा करायला बसले ना की मग बाकीचे कामं असतात जसेचे तसे पडून आणि मग आपलं मन अर्ध पूजेत अर्ध कामात, अरे कामं राहिले, कामं राहिले, कामं राहिले, किंवा पूजा झाल्यावरही मग ते लगेच कामाला लागावं लागलं. म्हणून मी आधी सर्व कामं केलेत आणि आता जे आहे इथे पूजा करायला बसलेली आहे. छान आधी पूजेचं साहित्य काढून घेतलं. देवपूजा तर माझी रेग्युलरची आधीच झाली होती करून. त्यानंतर साडी वगैरे नेसले आणि आत्ता जे आहे देवाला आधी पाण्याने खरं तर अभिषेक केला, त्यानंतर पंचमृताने अभिषेक केला, पुन्हा आता पाण्याने अभिषेक करते आहे. आणि अशा प्रकारे जे आहे साध्यासुध्या पद्धतीने, अगदी साध्यासुध्या पद्धतीने जे आहे मी पूजा करत असते. बघा असं खूपच शास्त्र शुद्ध पद्धतीने म्हणा किंवा मग अति नियम आणि नियम वगैरेचं पालन मी करत नाही, मला जमतच नाही, म्हणजे मला माहीतच नाही तर काय करणार ना, हेही एक आहे. आणि बघा आपल्या आज्या आया अशाच अगदी सिंपल पद्धतीने पूजा करायच्या, आपण तेच पाहत आलेलो आहोत. आता कुठे इंटरनेटमुळे जग असं म्हणजे जवळ आलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी माहीत व्हायला लागलेल्या आहेत. कोणतीही पूजा असली की आपण लगेच यूट्यूबवर टाकतो आणि हं हं असं साहित्य आणि मग हे असं पाहिजे आणि ते तसं पाहिजे आणि अशीच पूजा झाली पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि मग आपल्याकडे नसलं की आपली ती तगमग त्या गोष्टी गोळा करायची, नाही मिळाल्या की आणखी अरे हे मला मिळालंच नाही, अरे ते मला मिळालंच नाही, मग कशी पूजा करू. ह्या सर्व गोष्टी आत्ता आहेत बरं का. आत्ता काही वर्षात आपल्या आया मावश्या अगदी सिम्पली जे आहे पूजा करायच्या आणि तेव्हा त्यांना देव पावायचाच बरं का. आणि भगवान शंकर तर तुम्हाला माहिती आहे अगदी साधे भोळे आहेत. फक्त शुद्ध अंतकरणाने प्रेमाने जे आहे आपण साधी पूजा जरी केली तर ते त्यातच खुश होत असतील. फक्त भगवान शंकरच नाही, सर्व देवांचं तसंच आहे. फक्त मनोभावे पूजा केली ना की झालं. इतकं हेच पाहिजे, तेच पाहिजे, तेच पाहिजे देव कधीच मागत नाहीत. त्या सर्व म्हणजे आपल्याला हवं असतं सर्व गोष्टी असं म्हटलं तरी चालेल. आणि आता हे यूट्यूब आणि इतर सोशल मीडियामुळे ह्या सर्व गोष्टींना जरा जास्तच महत्त्व आलेलं आहे. काय तर आता कोणते महाराज आहे ते म्हणजे ऑनलाईन पूजा काय करून घेतात, बायका रात्र जागून जागून पूजा काय करतात. मलाही माझ्या आईचा कॉल आला होता, अगं ही ही पूजा आहे, रात्रीची आहे, करायची आहे. मी म्हटलं बाई मला त्रास होतो रात्री जागरणाचा, मला जे करायचं मी दिवसा करेल. तेव्हा आई चिडलीही थोडी माझ्यावर, पण नाही पटत माझ्या मनाला, सो मी नाही करत. मला तरी असं वाटतं माणसाचे विचार चांगले असले ना की झालं, देवालाही तेच पाहिजे आहे. म्हणजे उगाच कुणाचा मत्सर करायचा, कुणावर चिडचिड, कुणाचा रागराग करायचा, कुणाचं वाईट चिंतायचं आणि देवदेव करायचं, ह्या गोष्टी मला पटतच नाहीत. आपले विचार चांगले असले लोकांविषयी, घरच्यांविषयी, बाहेरच्यांविषयी की झालं. समोरच्यांविषयी म्हणजे विचार करून समोरच्याचा आनंद पाहून आपण आनंदी होत असू, समोरच्याचं दुःख पाहून आपल्याला दुःख होत असेल की झालं, समजून जायचं की हां देव आपल्यावर प्रसन्न आहे. माझं तरी असंच आहे, आपण भलं, आपलं घर भलं, आपले कामं भले आणि फक्त जे आहे आपण पॉझिटिव्ह विचार करायचे. आपण विनाकारण कुणाच्या वाट्याला जायचं नाही आणि कुणी आपल्या वाट्याला विनाकारण येत असेल, त्रास देऊ पाहत असेल तर मग त्याला सोडायचं देखील नाही. असा अगदी सिम्पल सिम्पल जो आहे माझा लाईफचा फंडा आहे. देवावर विश्वास भरपूर आहे पण कर्मकांडावर नाही. जितकं शक्य होते तितकंच जे आहे मी पूजा अर्चना करत असते. सो चला, शांततेत अगदी प्रसन्न मनाने माझी छान अशी पूजा करून झालेली आहे. सर्व घरात धूप, अगरबत्ती वगैरे, कापूर वगैरे सर्व मस्त फिरवला आणि घरही छान असं प्रसन्न झालं. आणि आजची माझी पूजा काहीशी अशी दिसत होती. पूजा वगैरे झाल्यानंतर छान गार्डनमध्ये आली. आता साडी नेसले म्हटल्यावर थोडेफार <laughs> म्हणजे फ्लॉन्ट करणं तर बनतं आहे नाही का. मस्त काही फोटो वगैरे काढले, सेल्फी वगैरे काढले. आणि ही साडी ना खरं तर माझ्या आईची आहे. आणि माझं कसं असतं बघा, माझ्या साड्या माझ्याच आणि माझ्या आईच्या साड्या देखील माझ्याच.
आईच्या साड्या ना मला म्हणजे नेसायला भरपूर आवडतात आणि काही अशा साड्या असतात ज्या मला खूपच जास्त आवडतात, मग त्या काही मी तिला कधी रिटर्न देतच नाही. ही जी साडी दिसते ना, ही माझ्या मामांनी आईसाठी नेपाळवरनं आणली होती. जसे आईने मला दाखवली, मला इतकी आवडली आणि आईला ते कळलं, मग आई काय लगेच हां घेऊन जा घेऊन जा. एरवी मी म्हणजे नको नको म्हणत असते, म्हणजे नावापुरतंच असतं ते, आणि नंतर जे मला आवडते ते पटकन उचलून घेऊन येत असते. त्यातलीच ही एक साडी, ब्लाऊज वगैरेही म्हणजे मीच शिवून घेतलं, त्यामुळे रिटर्न द्यायचा प्रश्नच नाही. बरं चला, साडीचं भरपूर कौतुक झालं आणि माझं गार्डन बघा किती सुंदर दिसतंय. इथनं खरं तर घरात जायचं मनच होत नव्हतं, पण इतकी कामं पडून होती ना, म्हणजे कामं तर झाली होती पण एक्स्ट्राचीही भरपूर कामं असतात. आता कोणी किती का म्हणत असे ना की घरीच असते आणि म्हणजे काय कामं असतात, काय बिझी असते, पण आपलं आपल्यालाच माहीत असतं नाही का. भाजीपाला घेऊन आले होते हे, सो सर्व भाजीपाला ना मी इथे धुवून घेतलात. हिरव्या मिरच्या मी देठं वगैरे काढूनच जे आहे फ्रीजमध्ये स्टोअर करत असते, त्या जास्त टिकतात जर देठं काढले तर, असा माझा तरी अनुभव आहे. सर्व भाज्या छान त्यातलं पाणी वगैरे काढून घेतलं आणि त्यानंतर ना एका कॉटनच्या रुमालवर मी अशा सुकू देत असते. बघा, भाज्या आणणं हा काही मोठा प्रश्न नाही, पण त्या आठवड्याभर छान ताजा तवान्या फ्रेश फ्रेश राहतील याची काळजी घेणे खरं तर मोठी गोष्ट असते. आणि त्यासाठी जी आहे माझी ही धावपळ जी आहे आता चालली. छान स्वच्छ धुतल्यानंतर पूर्ण पाणी आधी तर मी निथळू देते, त्यानंतर पुन्हा कॉटनच्या कपड्यावर ठेवते आणि त्यानंतर पूर्ण पाणी निथळले की मग ते मी आता फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. पण त्याला आणखी वेळ आहे, सो म्हटलं चला आज आपला उपवास आहे. आणि बघा, उपवासाच्या दिवशी बऱ्याच जणींचं असं असतं का तशी भूक नाही लागत बाई मला, पण उपवासाच्या दिवशी माहीत नाही काय होतं, मला सतत भूक लागत राहते. पण माझ्या बाबतीत तसं नाही बरं का. मी जर ठरवलं ना, म्हणजे मला माहीत असतं ना माझा उपवास आहे तर मला भूक लागतच नाही. आणि सोमवार तसं आमच्याकडे सायंकाळीच सोडतात, सो सायंकाळी मी सोडणारच होते, म्हणून म्हणजे दुसरं काही मीठ वगैरे मी घेतलेलंच नाही, म्हणजे साबुदाणा उसळ म्हणा, चिप्स म्हणा, काहीही मी घेत नसते. एकतर फ्रूट्स वगैरे घेते, नाहीतर मग अशा प्रकारे जो आहे मस्त बनाना शेक वगैरे करून पिते. हा शेक ना मी तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला भूक लागत असेल ना उपवासाच्या दिवशी, फक्त एक ग्लासभर हा शेक घ्या, बघा तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, पोट मस्त भरलेलं भरलेलं वाटतं आणि सोबत यामधनं आपल्याला भरपूर ज्या हेल्दी गोष्टी आहेत ते मिळत असतात. म्हणजे ज्या काही आपल्या बॉडीचे रिक्वायरमेंट असतात ना, त्या एक ग्लास शेकने जे आहेत भरून निघतात, कारण यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट्स आहे, दूध आहे, केळ आहे, आणखी काय पाहिजे नाही का. सो तुमचाही हा प्रॉब्लेम असेल ना की उपवासाच्या दिवशीच भूक लागते जास्त, सो अशा प्रकारचा शेक बनवायचा प्रयत्न करा. खूप इझी रेसिपी आहे पण खूप जास्त युजफुल आहे. चला आता मी माझा शेक मस्त एन्जॉय करते.
साडी म्हणजे सोडून ठेवल्यानंतर मी लगेच घडी घालायला जात नाही, तिला 1-2 तास तरी मी मोकळ्या हवेशीर ठेवते. नाहीतर काय होतं म्हणजे आपण तशीच जर ती घडी घालून ठेवली ना तर विचित्र वासही येतो तिचा. शिवाय थोडीफार ओली वगैरे असली तर तो ओलावा, तो दमटपणा, त्यामुळे त्या साडीच्या फॅब्रिकसुद्धा खराब होतं. सो 3-4 तास ना मी हिला छान सुकू दिलं आणि आत्ता झालेले आहेत 4 जवळपास. सो आत्ता जे आहे मी तिला छान घडी वगैरे घालून ठेवते आहे. साडीची घडी ना मी जरा वेगळ्या पद्धतीने घालत असते, म्हणजे कबडमधून कधी चुकून आपल्या हातून पडली किंवा कसं होतं घाईघाईत कधी आपण खालच्या साड्या काढतो कधी वरच्या काढतो, अशात ना ती साडी इकडे तिकडे पडत राहते. पण अशा प्रकारे घडी केली ना तर तिची घडी कधीच मुळत नाही. माझ्याकडे तर म्हणजे साडीसाठी स्पेशल ऑर्गनायझर आहे, तरीसुद्धा मी अशाच प्रकारे जे आहे साड्यांना घडी घालून जे आहे ठेवत असते.
Give me some rest, give me another chance to grow up once again. Na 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 na.
चला, I hope जी घडी घातली मी साडीची ती तुमच्या लक्षात आली असेल आणि तुम्ही सोबत सोबत जे आहे आरूचं गाणंही एन्जॉय केलं असेल. हल्ली ना हा पिक्चर आमचा दोघींचाही फेवरेट बनलेला आहे. जितक्यांदा टीव्हीवर आला तितक्यांदा आम्ही थोडा तरी जो आहे पाहायचा प्रयत्न करत असतो. गाण्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल तसं पिक्चर कोणता आहे ते आलं असेल तर मला तसं कमेंट करून सांगा. चला, साडीची घडी वगैरे घालून झाली माझी आणि आता मॅडम नुकत्याच आलेल्या आहेत, काहीतरी खायला दे काहीतरी खायला दे चालू होतं. सो घरात मक्याचं कणीस होतं, म्हटलं चला तेच भाजून देऊ. मक्याचं कणीस खरं तर मला मस्त जे बाहेर ठेल्यावर भाजून मिळतं ना ते खायला खूप आवडतं आणि तशाच प्रकारे भाजायचा जो आहे माझा इथे सर्व म्हणजे प्रयत्न चालला आहे. पण खरं तर गॅसवर भाजलेलं कसं आणि ते त्यांचं भाजलेलं कसं खूप डिफरन्स आहे, चव बरीच चेंज होते. पण चला आता काही ऑप्शन नाही. कणीस छान भाजून झालं आहे माझं आणि आता विचार करते आहे आता हे ठेवलेलंच आहे स्टँड, तर भाजीचीही जरा प्रिपरेशन करून घेते. आणि आज बनणार आहेत शेवग्याच्या शेंगा. सो त्यासाठी इथे मी कांदा, त्यानंतर टोमॅटो, लसूण वगैरे इथे मी भाजायला ठेवलेलं आहे. बऱ्याचदा मी असं भाजून घेते, मस्त स्मोकी स्मोकी फ्लेवर येतो, आवडतो मला. आणि खरं म्हणजे मिक्सर बिघडलेलं होतं, मिक्सर म्हणजे मिक्सरची भांडी, आणि मग काल जे वाटण केलं त्यासाठी अश्विनीकडचं मिक्सर आणलं होतं. म्हटलं चला देण्याआधी पुन्हा एकदा त्याचा उपयोग करून घेते, म्हणून जे आहे आज शेवग्याच्या शेंगांच्या भाजीचा बेत आहे. आणि चला इथे मी निंबू चिरलेला आहे, कारण ते निंबू आणि त्यावर मस्त मीठ टाकायचं आणि जो आपण भाजलेला मका आहे, कणीस आहे, त्यावर मस्त पिळायचं. इतकं छान लागते की कायच सांगू. आम्हाला दोघी मायलेकींनाही म्हणजे असंच निंबू मीठ वगैरे छान चोळून लावलेलं मक्याचं कणीस भरपूर आवडतं. आली का वासानी? <laughs>
मम्मा.
आरूला फक्त वासच आला पाहिजे. आरू धावतच येते.
मम्मा, मम्मा, पप्पाला म्हण ना.
हां, काय म्हणू पप्पाला? जाऊ ना बाळा, वेळ आहे ना.
किती
चला, छान आमचं मक्याचं कणीस इथे भाजून छान निंबू गिंबू पिळून तयार आहे. आता हे आरोहीला देते आणि आता मी पुढच्या कामाला लागते. पुढचं काम म्हणजे आता मला करायची आहे ही भाजी आणि त्यानंतर घ्यायचा आहे पिहूचा अभ्यास. पोळ्या विचार करते आहे की गरम गरमच करू की काय, कारण माहीत आहे भाजी खूप छान बनणार आहे, त्यामुळे मग गरम गरम पोळ्या असल्या की आणखी मस्त मजा येते. सो चला, इथे माझे छान टोमॅटो वगैरे वगैरे सर्व भाजून तयार आहे. आणि त्यानंतर वाटण काढताना मी माहीत आहे का, म्हणजे जेव्हा कोथिंबीर वगैरे निवडते ना, त्याच्या ज्या कोवळ्या कोवळ्या फांद्या असतात त्यासुद्धा अशा प्रकारे ना साठवून ठेवत असते, कारण वाटणामध्ये त्या खूप छान वाटल्या जातात आणि खूप छान टेस्टही येते. बरं चला, आता छान इथे मी भाजी फोडणी देते आणि त्यानंतर मला घ्यायचा आहे पिहूचा अभ्यास. म्हणून जो आहे आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please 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 like share करा, छान छान कमेंट करा आणि नवीन हाईप ऑप्शन आलं, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, वाटत असेल खूप छान आहे तर हाईपही करा. सो चला, अशा मस्त चमचमीत रेसिपीसोबत जे आहे आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.